हॅलो फ्रेंड्स, सगळ्यांचं स्वागत आहे DnyanVandana Educator या आपल्या हक्काच्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर लक्षात घ्या, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सराव प्रश्नपत्रिका क्रमांक अकरा बघत आहोत. जेवढेही अपकमिंग एक्झाम आहेत, जसे की कल्याण डोंबिवली झालं, डी एम आर झालं, तुमची नागपूर महानगरपालिका, ठाणे महानगरपालिका, मीरा भाईंदर याकरता आजचा व्हिडिओ अगदी खास होणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये पंचवीस प्रश्न बघणार आहोत पन्नास गुणांसाठी. तर आपण वही आणि पेन रेडी ठेवायचा, एक ते पंचवीस आकडे लिहून घ्या. प्रश्न विचारल्यानंतर तुमच्याकडे वेळ असेल त्या वेळेत आपण प्रश्नाचं उत्तर गेस करायचं आहे. एकूण पंचवीस प्रश्न झाल्यानंतर आपले आलेले एकूण बरोबर प्रश्न आणि त्याला मल्टिप्लाय बाय टू करून आलेला स्कोर खाली कमेंट करायचा आहे. तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न आहे, शेतकऱ्यांचा सूड हे पुस्तक कोणी लिहिलं आहे? डॉक्टर आंबेडकर, महर्षी विठ्ठल रामजी शिंदे, महात्मा फुले की न्यायमूर्ती म गो रानडे? तर सांगा, शेतकऱ्यांचा सूड हे पुस्तक कोणी लिहिलं आहे? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, महात्मा फुले यांनी लिहिलं आहे. यानंतर पुढील प्रश्न, महात्मा फुले यांचे मूळ घराणे कोणत्या गावचे होते? आपण स्वतः विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन रीड करायचे आहेत. जर आपल्याला अजून टाईम हवा असेल तर आपण व्हिडिओ पॉज करायचा आहे आणि उत्तर कमेंट करायचं आहे. तर याचा राईट आन्सर आहे महात्मा फुले यांचं मूळ घराणे हे कटगुण गावचे होते. यानंतर पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणता ग्रंथ महात्मा फुलेंनी लिहिला नाही? तर लक्षात घ्या, विकार विलसित हा जो ग्रंथ आहे तो महात्मा फुले यांनी लिहिला नाही. शेतकऱ्यांचा सूड, गुलामगिरी आणि ब्राह्मणांची कसब हे जे ग्रंथ आहेत ते महात्मा फुले यांचे आहेत. यानंतर पुढील प्रश्न बघत आहोत, लोकमान्य टिळकांनी मराठा हे वृत्तपत्र कोणत्या भाषेतून सुरू केले? तर लक्षात घ्या, लोकमान्य टिळकांनी मराठा हे जे वृत्तपत्र आहे ते इंग्रजी भाषेतून सुरू केले. मराठा मराठी असं लिंक करत बसू नका, मराठा हे इंग्रजी भाषेतून सुरू केलेले वृत्तपत्र आहे. पुढील प्रश्न, महर्षी कर्वेंनी महाराष्ट्र ग्राम शिक्षण मंडळाची स्थापना केव्हा केली? तर याचं राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक तीन, एकोणीसशे छत्तीसमध्ये. यानंतर पुढील प्रश्न बघूयात, महात्मा फुलेंनी पुण्यामध्ये मुलींसाठी पहिली शाळा कुठे काढली? तर लक्षात घ्या, ही बुधवार पेठ या ठिकाणी काढली आहे. यानंतर पुढील प्रश्न बघूयात, आपल्या मृत्यूनंतर प्रेतदहनासाठी पुरचुंडीत वीस रुपये बांधून ठेवणारा समाजसुधारक कोण?
तर ते आहेत गोपाळ गणेश आगरकर. आणि लक्षात घ्या, आपण कोणत्याही एक्झामकरिता फॉर्म भरला असेल आणि जर तुम्हाला एक्झाम मटेरियल पाहिजे असेल तर ते आपल्याकडे उपलब्ध आहेत. अधिकच्या माहितीसाठी मी सर्व कोर्सेसची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. आपण जर आपलं Application download केलं DnyanVandana Educator तर त्यामध्ये तुम्हाला सर्व कंटेंटच्या डिटेल तुम्हाला भेटेल. यानंतर पुढील प्रश्न बघूयात. समता संघाची स्थापना महर्षी कर्वेंनी कोणत्या वर्षी केली? तर ही केली आहे ऑप्शन क्रमांक तीन एकोणीसशे चौवेचाळीसमध्ये. पुढील प्रश्न, महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी विव-, विधवा विवाहोत्तेजक मंडळी ही संस्था केव्हा स्थापन केली? तर ही केली आहे ऑप्शन क्रमांक तीन अठराशे त्र्याण्णवमध्ये. पुढील प्रश्न बघायचा आहे, त्यापूर्वी रिक्वेस्ट, व्हिडिओला लाईक केला नसेल तर एक लाईक विद्यार्थी मित्रांनो करून द्यायचा आहे. इसवी सन एकोणीसशे अकरामध्ये शाहू महाराजांच्या प्रेरणेने कोल्हापुरात डॅडॅशची पुन्हा स्थापना झाली. तर ती झाली आहे ऑप्शन क्रमांक दोन सत्यशोधक समाज याची. पुढील प्रश्न, कोणत्या वर्षी महात्मा फुले यांना महात्मा ही पदवी देण्यात आली? तर लक्षात घ्या, अकरा मे अठराशे अठ्ठ्याऐंशीमध्ये ही पदवी देण्यात आली आहे. यानंतर पुढील प्रश्न, गोपाळ गणेश आगरकर यांना कोणत्या आजाराचा त्रास होता? तर गोपाळ गणेश आगरकर यांना दमा या आजाराचा त्रास होता. यानंतर पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणती संस्था महर्षी कर्वे यांनी स्थापन केली नाही? तर लक्षात घ्या, ऑप्शन क्रमांक दोन आर्य धर्मसभा ही संस्था महर्षी कर्वे यांनी स्थापन केली नाही. बाकीच्या ज्या आहेत जसे की महिला विद्यापीठ, निष्काम कर्ममठ आणि अनाथ बालिकाश्रम हे त्यांनी स्थापन केले आहेत. यानंतर पुढील प्रश्न, मराठी सत्तेचा उत्कर्ष या ग्रंथाचे कर्ते कोण? तर ते आहेत ऑप्शन क्रमांक एक म गो रानडे. पुढील प्रश्न, स्त्री पुरुष तुलना हा ग्रंथ कोणी लिहिला? तर लक्षात घ्या, स्त्री पुरुष तुलना हा ग्रंथ ताराबाई शिंदे यांनी लिहिला आहे. यानंतर पुढील प्रश्न, हाडाचे शिक्षक, विद्वान प्राध्यापक व कर्तव्यदक्ष प्राचार्य असे उद्गार कोणत्या समाजसुधारकाबद्दल काढले जातात? तर लक्षात घ्या, हे जे उद्गार आहेत ते ऑप्शन क्रमांक चार गोपाळ गणेश आगरकर यांबद्दल काढले जातात. यानंतर पुढील प्रश्न, इंग्रज राज्य उलटवून टाकण्याच्या हेतूने महात्मा फुलेंनी अस्पृश्य समाजातील कोणत्या व्यक्तीकडून दांडपट्टा नेमबाजीचे शिक्षण घेतले? तर ते घेतले आहे ऑप्शन क्रमांक चार लहुजी उस्ताद साळवी यांकडून. पुढील प्रश्न, महर्षी धोंडो केशव कर्वे यांना भारत सरकारचा भारतरत्न हा सर्वोच्च बहुमान कोणत्या वर्षी देण्यात आला?
तर तो देण्यात आला आहे ऑप्शन क्रमांक चार, एकोणीसशे अठ्ठावन्नमध्ये. पुढील प्रश्न, महात्मा फुले यांनी उच्चवर्णीयांत रूढ असलेल्या कोणत्या दुष्ट चालीविरुद्ध चळवळ उभारली? तर ती उभारली आहे ऑप्शन क्रमांक चार, केशवपण ही जी प्रथा होती याविरुद्ध. यानंतर पुढील प्रश्न, महात्मा फुले यांच्या आईचे नाव काय होते? तर लक्षात घ्या, महात्मा फुले यांच्या आईचे नाव चिमणाबाई असे होते. पुढील प्रश्न, शाहू महाराजांपूर्वी कोल्हापूर संस्थानाचे राजे कोण होते? तर ते होते ऑप्शन क्रमांक एक, चौथे शिवाजी महाराज. यानंतर पुढील प्रश्न, महात्मा फुले यांनी ईश्वरास कोणत्या नावाने संबोधले आहे? तर ते आहे ऑप्शन क्रमांक दोन, निर्मिक या नावाने संबोधले आहे. यानंतर पुढील प्रश्न, निष्काम कर्ममठ या संस्थेची स्थापना महर्षी कर्वेंनी केव्हा केली? तर ती केली आहे ऑप्शन क्रमांक दोन, एकोणीसशे दहामध्ये. पुढील प्रश्न, राजर्षी शाहू महाराजांचा जन्म सव्वीस जून हा जन्मदिवस कोणत्या काय म्हणून साजरा केला जातो? तर लक्षात घ्या, यांचा जो जन्मदिवस आहे तो सामाजिक न्याय दिन म्हणून साजरा केला जातो. यानंतर पुढील प्रश्न आहे, महात्मा फुले अठराशे शहात्तर ते अठराशे ब्याऐंशी या कालावधीत कुठल्या नगरपालिकेचे सभासद होते? तर ते होते पुणे नगरपालिकेचे सभासद. यानंतर पुढील प्रश्न, महात्मा फुले यांनी खालीलपैकी कोणते नाटक लिहिले आहे? विकार विलसित, शेतकऱ्यांचा आक्रोश, गुलामगिरीचे शस्त्र की तृतीय रत्न? तर लक्षात घ्या, या प्रश्नाचं उत्तर तुम्ही खाली कमेंट करायचं आहे. तसेच आपण कल्याण डोंबिवली महानगरपालिका याकरिता जर फॉर्म भरला असेल तर त्यांच्या जेवढ्याही टेक्निकल पोस्ट आहेत, डिटेल आपल्या स्क्रीनवर आहेत, या सर्वांवर आधारित पंधरा हजार पंधराशे प्लस प्रश्न, वीस प्लस सब्जेक्टिव्ह टेस्ट आणि दोन फुल लेंथ मॉक टेस्ट तुम्हाला भेटणार आहेत. अधिकच्या माहितीकरता आपलं जे ॲप्लिकेशन आहे DnyanVandana Educator ते डाउनलोड करायचं आहे. जेवढेही ऑनलाईन टेस्ट आहेत त्यामध्ये मल्टिपल अटेम्प्ट आहेत, टायमर आहे आणि रँक त्या ठिकाणी तुम्हाला बघायला भेटणार आहेत, तर नक्की परचेस करा. तसेच लक्षात घ्या, कल्याण डोंबिवली महानगरपालिका, नागपूर महानगरपालिका, मीरा भाईंदर महानगरपालिका आणि ठाणे महानगरपालिका याकरता आपण जे मटेरियल तयार केलं आहेत त्यामध्ये तुम्हाला एकोणीस हजार प्लस प्रश्न भेटणार आहेत, तीनशे प्लस ऑनलाईन टेस्ट भेटणार आहेत. प्राईज आहे चारशे नव्याण्णव. तर हा कोर्स परचेस करण्याकरता आपलं जे ॲप्लिकेशन आहे ते डाउनलोड करा आणि विद्यार्थी मित्रांनो हा कोर्स तुम्ही परचेस करायचा आहे.
तर यामध्ये तुम्हाला काय काय भेटणार आहे तर या ठिकाणी बघून घ्या. सामान्य ज्ञान, चालू घडामोडी, सराव प्रश्नपत्रिका, full length test, T C S I B P S परीक्षेत विचारलेले प्रश्न, संगणक प्रश्न, पर्यावरण समस्या, वारसा स्थळे, पर्यटन, ऊर्जा संवर्धन, मराठी व्याकरण प्रश्न, नोट्स, इंग्लिश ग्रामर प्रश्न, ॲप्टिट्यूड, माहिती अधिकार, लोकसेवा हक्क अधिनियम प्रश्न, महाराष्ट्र म्युनिसिपल ॲक्ट प्रश्न हे सर्व तुम्हाला भेटणार आहेत. एक कोर्स परचेस केला तर तुम्ही बाकी सर्व एक्झाम करता नक्की याचा फायदा घेऊ शकता. त्याच पद्धतीने डी एम आर परीक्षेकरता ह्या टेक्निकल पोस्टसाठी जर फॉर्म भरला असेल तर सर्वांवर आधारित आपल्याकडे मटेरियल उपलब्ध आहेत. अधिकच्या माहितीसाठी तुम्ही व्हॉट्सअप करू शकता त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ सदोतीस. आणि विद्यार्थी मित्रांनो, कोर्स नक्की परचेस करा, त्याचा तुम्हाला फायदाच होणार आहे. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि जो आपण व्हॉट्सअपचा ग्रुप तयार केला आहे त्याला देखील जॉईन करा, ज्यावर आपण एक्झामचे अपडेट शेअर करत असतो. Thank you.